RSUPDATEGURU या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आजचा जे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे, तर याच्यामध्ये शिक्षक संवर्गास पदोन्नतीची वेतन श्रेणी लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. तर हे कोणत्या शिक्षकांना हे वेतन श्रेणी लागू होणार आहे हे पाहण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 29/2/2024 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार शिक्षक संवर्गास पदोन्नतीची वेतन श्रेणी लागू करण्याबाबत प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नंदुरबार, जिल्हा नंदुरबार यांच्यामार्फत माननीय सचिव लेखा व कोषागार व माननीय संचालक लेखा व कोषागार यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आलेलं आहे. तर सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे की आदिवासी आणि नक्षलग्रस्त कार्यक्षेत्रात कार्यरत सर्व सरकारी अधिकारी कर्मचारी यांना एक स्तर पदोन्नती योजना लागू करण्यात आलेली आहे. एक स्तर पदोन्नती योजना आदिवासी व नक्षलग्रस्त या बिकट क्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहित करणे करिता पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी देण्याचा निर्णय उच्च न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. सदर निकालानुसार शिक्षक संवर्गाची नियमित वेतन श्रेणी व सेवा प्रवेश नियमानुसार पदोन्नतीसाठीचे वेतन स्तर निश्चित केलेले आहे. यासाठी प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नंदुरबार यांच्याकडून उपरोक्त नमूद माननीय सचिव लेखा व कोषागारे व माननीय संचालक लेखा व कोषागारे यांच्याकडून मार्गदर्शन मागवण्यात आलेले आहे.